Dhamangaon काँग्रेसचे महावितरण कार्यालयावर ठिय्या आंदोलन. बेशरमचे झाड देऊन वीज कंपनीच्या कार्यप्रणालीचा निषेध. धामणगाव रेल्वे शहरामध्ये मागील एक महिन्यापासून सतत MSEBच्या कारभारामुळे नाहक ग्राहकांना त्रास होत आहे. 4-4 तास तर कधी 5-5 तास लाईन जात आहे. या विरोधात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने धामणगाव शहरातील महावितरण कार्यालयावर आंदोलन करण्यात आले. ग्रामीण भागात तसेच शहरी भागामध्ये लाईनचे खूप मोठे संकट निर्माण झाले आहे. गावठाणच्या उघड्यावर डीपी आहेत, फेज तार उपलब्ध नाही. शहरामध्ये सुद्धा तोच त्रास ग्राहकांना सहन करावा लागत आहे. स्थानिक आमदार असून सुद्धा या सर्व बाबींवर त्यांचे दुर्लक्ष आहे. या सर्व बाबींचा गंभीर विचार करून ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने नारगावंडी येथे MSEBच्या कार्यालयावर बेशरमचे झाड देऊन वीज कंपनीच्या कार्यप्रणालीचा निषेध करण्यात आले.
धामणगाव शहरामध्ये मागच्या एक महिन्यापासून दररोज 2 तास ते 6 तास, 8 तास लाईन बंद राहते. ती का राहते आणि केव्हापर्यंत दुरुस्ती होईल याबद्दल तुम्ही स्पष्टीकरण द्यावं.
धामणगाव शहराचा वीज पुरवठा मागील एक महिन्यात खंडित झालेला आहे. आपण ही गोष्ट आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. आम्हालाही त्याच्यावर काम करायचा वेळ या अवकाळी पावसामुळे भेटला नाही. आता मागच्या 3 दिवसापासून आपण या यंत्रणेवर काम करत आहे आणि मॅक्सिमम जो फॉल्ट होता तो झाडांमुळे होता. झाडांचे जे फॉल्ट आहे ते आता लवकरच दुरुस्त होतील. आज देखील आपण सकाळी 4 तास लाईन बंद करून बऱ्यापैकी 30 ते 40% जो फॉल्टी एरिया होता त्याचे झाडं कापलेले आहे. निश्चितच या धामणगाव शहराचा वीज पुरवठा 8 दिवसाच्या आत सुरळीत होईल अशी मी ग्वाही देतो.
नाही, लेखी लेखी.
लेखी.
लेखी देतो ना, लेखी देतो ना, लेखी द्यायला तयार आहोत.
मागील एका महिन्यापासून ग्रामीण भागामध्ये सुद्धा 11 kV फीडरचे ट्री कटिंग बॅलन्स असल्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम सुरू होते आणि सबस्टेशनला पण काही इश्यू होते. हे सुद्धा मी 10 दिवसामध्ये संपूर्ण गावठाण फीडरची ट्री कटिंग करून आणि 15 ते 20 दिवसामध्ये जे DP स्ट्रक्चरचे जे प्रॉब्लेम आहेत गावठाणचे, जे किटकॅट वगैरे जे खराब झाले आहे, मी ते दुरुस्त करून देईल असं मी लेखी पण हा.
प्रत्येक डीपीचे प्रॉब्लेम आहे साहेब, प्रत्येक डीपी तुमच्या
गावठाणचे प्रथम गावठाणचे करून देतो. हा, ठीक आहे ना, ठीक आहे. ते जे शेतातले जे डीपी आहेत ते प्रथम दर्शनी मी हा आधी मेंटेनन्स करून देतो.
आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवायचा?
हो हो देतो.
गेल्या एक महिन्यापासून सतत Dhamangaon शहराला वीज पुरवठा हा खंडित होत आहे. खंडित म्हणजे 8-8, 10-10 तास ही एका महिन्यात 8-8, 10-10 दिवस लाईन बंद लागली आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला, पेशंटला, लहान मुलांना याच्यापासून खूप त्रास होत आहे. आणि वारंवार MSEBला सूचना देऊन त्यात कोणतंही त्यांनी त्यांचे बदल झालेले नाही किंवा कामकाजात सुधारणा झाली नाही. म्हणून आज शहर काँग्रेस, ग्रामीण काँग्रेस, तालुका काँग्रेसच्या वतीनं इथे ठिय्या आंदोलन करण्याचा पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला. साहेबांनी आता तोंडी आपल्याला आश्वासन दिलं, आम्ही लेखी आश्वासन घेतल्याशिवाय इथून उठणार नाही. शहरातला त्यांनी 8 दिवस वेळ द्या असा वेळ मागितला आहे. ठीक आहे, MSEBचं काम आहे, रिक्षी काम आहे, आपण 8 दिवस त्यांना वेळ देऊ. तसंच ग्रामीणसाठी त्यांना 15 दिवसाची मुदत त्यांनी मागितली आहे, ते सुद्धा आपण त्यांना देऊ. पण परत त्या दिलेल्या वेळेत त्यांनी काम जर पूर्ण नाही केलं तर तीव्र आंदोलन करून इथेच ठिय्या आंदोलन करू आम्ही आणि ऑफिसला, कार्यालयाला कुलूप सुद्धा ठोकू.